श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला बुधवारी मकर संक्रांत आलेली आहे. मकर संक्रांत हा एक असा सण आहे की जो प्रत्येक वर्षी चौदा जानेवारीला येत असतो. एखाद्या वेळेलाच संक्रांत जी आहे तर ती पंधरा जानेवारीला किंवा तेरा जानेवारीला येत असते. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि कधी कधी चौदा जानेवारीच्या संध्याकाळी हे संक्रमण होत असते आणि सूर्यास्तानंतर जेव्हा हे संक्रमण होते तर अशा वेळेला फक्त मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीला येत असते. अन्यथा प्रत्येक वर्षी चौदा जानेवारीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. मकर संक्रांतीपासूनच दिवस मोठा आणि रात्र ही लहान होऊ लागते. दिवस मोठा झाल्याने कामाला जास्त वेळ मिळतो. संक्रांती देवीने पहिल्या दिवशी संकरासूर व दुसऱ्या दिवशी किंकरासूर राक्षसाला ठार मारले असे म्हणतात. म्हणून मकर संक्रांतीचा जो सण आहे तर तो तीन दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस मकर संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत. संक्रांती ही एक देवी आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व नऊ भाऊ असलेल्या या देवीने संक्रांतीच्या दिवशीच संकरासुराची हत्या केली आणि प्रत्येक वर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण तर या गोष्टी बदलत असतात. मकर संक्रांतीच्या निमित्ताने महिला हळदी कुंकू करत असतात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत सणाच्या वेळेला सुगड पूजेला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी वौसा जो आहे तर तो सुद्धा पूजला जातो. या दिवशी आपल्या पदरामध्ये महिला वौसा घेत असतात आणि यासाठी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही साज शृंगार करत असते. सोळा जे सौभाग्य अलंकार आहेत, मंगळसूत्र, जोडवी, पैंजण, नथ, बिंदी, तर हे जे सौभाग्याचे अलंकार आहेत तर ते परिधान केले जातात आणि त्यापैकी एक सौभाग्य अलंकार म्हणजे बांगड्या. मकर संक्रांतीच्या निमित्ताने प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ह्या हातामध्ये बांगड्या घालत असते. हातामध्ये बांगड्या भरताना बांगड्याचे काही नियम हे अवश्य पाळायचे आहेत. त्याचप्रमाणे सौभाग्यवतींनी कोणत्या प्रकारच्या बांगड्या या चुकूनही घालू नयेत. हातामध्ये बांगड्या घालताना त्या कोणत्या रंगाच्या असाव्यात आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालणे हे अशुभ मानले जाते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणतीही धार्मिक पूजा करताना हातामध्ये बांगड्या असणे हे शुभ मानले जाते. महिलांनी हातामध्ये बांगड्या का घालाव्यात यामागे काही शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. भारतीय स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या घालण्याची प्रथा ही प्राचीन काळापासून सुरू आहे, परंतु अलीकडे धकाधकीच्या जीवनामध्ये दररोज आपल्याला हातामध्ये जास्त बांगड्या घालणे हे शक्य होत नाही. परंतु आपण सणाच्या निमित्ताने काही खास कार्यक्रम असेल किंवा पूजा असेल, धार्मिक विधी असतील तर अशा वेळेला आवर्जून हातामध्ये बांगड्या या घालत असतो. विवाहित स्त्री म्हटलं की सौभाग्याचे अलंकार हे आलेच, मग त्यामध्ये कुंकू आलं, टिकली आलं, कानातले, नथ, पैंजण, त्याचप्रमाणे बांगड्यासुद्धा आल्या. आणि बांगड्या ज्या आहेत तर त्या आपण जेव्हा हातामध्ये घालतो त्यावेळेला आपले सौंदर्य खुलते. त्याचप्रमाणे असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये बांगड्याचा खळखळाट असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो. तसेच पती पत्नीमधील प्रेम जे आहे तर ते सुद्धा यामुळे वाढत असते. बांगड्या हातात आपण जेव्हा घालतो तर त्यावेळेला आपल्या हाताच्या ज्या नसा आहेत त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण छान होते. त्यामुळे आपण सणाच्या निमित्ताने बांगड्या ज्या आहेत तर त्या हातामध्ये घालायलाच हव्यात आणि संक्रांतीला आपण जेव्हा बांगड्या हातामध्ये घालणार आहोत त्यावेळेला त्याचे काही नियमसुद्धा पाळायचे आहेत. बांगड्या घालताना त्या काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत, कारण काचेच्या ज्या बांगड्या आहेत तर यामुळे शुक्र आणि चंद्र जो आहे तर तो मजबूत होत असतो. बांगड्या ज्या आहेत तर त्या आपला शुक्र आणि चंद्रमा सुधरवतात आणि यामुळे आपल्याला काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत. जरी आपल्याला जास्त बांगड्या घालणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण थोड्या थोड्या का होईना परंतु बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. आता बांगड्या घालताना कोणते नियम पाळायचे आहेत तर जेव्हा आपण बांगड्या भरणार आहोत त्यावेळेला आपले हात जे आहेत तर ते रिकामे ठेवायचे नाहीत. बांगड्या भरण्या अगोदर आपल्या हातामध्ये अगोदर जर इतर बांगड्या असतील किंवा ब्रेसलेट असेल आणि ते आपल्याला जर काढायचं असेल तर आपल्याला हातामध्ये धागा बांधायचा आहे, त्यानंतर बांगड्या ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत. म्हणजेच काय तर बांगड्या घालताना हात रिकामा न ठेवता हातामध्ये एखादं ब्रेसलेट घालू शकतो किंवा धागा बांधू शकतो जो आपण बांगड्या भरल्यानंतर आपण काढून ठेवू शकतो. त्याचप्रमाणे दोन्ही हातामध्ये समान बांगड्या न घालता एका हातामध्ये एक बांगडी ही जास्त घालायची आहे. एका हातामध्ये जर आपण सहा बांगड्या घातल्या तर एक दुसऱ्या हातामध्ये आपल्याला सात बांगड्या घालायच्या आहेत. तसेच फक्त सोन्याच्या बांगड्या किंवा बेंटेकच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या आपल्याला हातामध्ये घालायच्या नाहीत, तर आपल्याला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत आणि आपल्याला हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत. हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग बुध ग्रहाचे सुद्धा प्रधानत्व करत असतो आणि बुध ग्रह हा जो आहे तर तो अलौकिक बुद्धिमत्ता प्राप्त करून देणारा ग्रह आहे. त्यामुळे हिरव्या रंगाच्या आणि काचेच्याच बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. त्या बांगड्यांच्या मध्ये मध्ये आपण सोन्याच्या किंवा बेंटेकच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या घालू शकतो. यंदाची जी संक्रांत आहे तर ती पिवळ्या रंगावरती आहे आणि ज्या रंगावरती संक्रांत असते तर तो रंग आपण वर्ज्य करत असतो. म्हणजे संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला जशी पिवळ्या रंगाची साडी नेसायची नसते तर मग बांगड्यांच्या बाबतीत सुद्धा हा नियम लागू होतो का, आपण सोन्याच्या किंवा बेंटेकच्या बांगड्या घालू शकतो का, असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. तर आपण नक्कीच सोन्याच्या किंवा बेंटेकच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालू शकतो. त्यामुळे जर आपल्याला सोन्याच्या किंवा बेंटेकच्या बांगड्या घालायच्या असतील तर त्या हिरव्या बांगड्यांच्या आपण मध्ये मध्ये त्या बांगड्या घालू शकतो, परंतु फक्त सोन्याच्या किंवा फक्त बेंटेकच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. त्याचप्रमाणे बांगड्यांच्या पाठीमागे आपल्याला लाखेचा जो चुडा आहे तर तो अवश्य घालायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी लाखेच्या बांगडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येक सौभाग्यवती ही संक्रांतीच्या निमित्ताने लाखेचा चुडा जो आहे तर तो हातामध्ये घालत असते. आपल्या ज्या बांगड्या आहेत तर त्या चुकूनही इतर महिलेला देऊ नयेत आणि कोणाच्या बांगड्या आपणही घालू नयेत. कोणताही आपला सौभाग्य अलंकार आपण जर दुसऱ्या महिलेला दिला तर असे म्हटले जाते की याचे दोष लागू शकतात. त्याचप्रमाणे दुसऱ्या महिलेचे जर आपण सौभाग्य अलंकार वापरले तर तिच्याकडचे दोष जे आहेत तर ते आपल्याकडे येऊ शकतात. त्यामुळे आपले सौभाग्य अलंकार कधीही इतरांना देऊ नयेत. म्हणूनच आपल्या ज्या बांगड्या आहेत तर त्या चुकूनही दुसऱ्या महिलेला देऊ नयेत.
मग आपण वाण म्हणून बांगड्या देऊ शकतो का? तर वाण म्हणून आपण बांगड्या देऊ शकतो. नवीन कोणताही सौभाग्य अलंकार घेऊन आपण तो दुसऱ्या महिलेला देऊ शकतो, परंतु आपण जो वापरलेला आहे तर तो देऊ नये. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या बांगड्या ह्या काहीही झाले तरी दुसऱ्या महिलेला द्यायच्या नाहीत. विवाहित महिला ज्या आहेत तर त्या आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या घालत असतात आणि यामागे शास्त्रीय कारणे आहेत, त्याचप्रमाणे याला धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. बांगड्या घालणाऱ्या महिलांना आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते व राजस आणि कामस संतुलन साधले जाते. त्याचप्रमाणे बांगड्या घातल्याने हातातील ज्या रक्तवाहिन्या आहेत तर त्यावरती दाब पडतो आणि शरीरातील रक्ताभिसरण योग्य होते, शरीरामध्ये ऊर्जा जी आहे तर ती खेळती राहते. पूर्वीच्या काळीसुद्धा गरोदरपणामध्ये डोहाळ जेवणाला ज्या प्रेग्नंट महिला आहेत तर त्यांना बांगड्या भेट देण्याची प्रथा होती, कारण सातव्या महिन्यानंतर बाळाच्या मेंदूची वाढ पूर्ण होते आणि त्याला आवाजाची चाहूल ऐकायला येते, त्याची ऐकण्याची क्षमता ही सकारात्मक व्हावी म्हणून बांगड्या देण्याची पद्धत होती. तर एवढं महत्त्व या बांगड्यांना आहे. बांगड्याच्या घर्षणामुळे वातावरणातील नकारात्मकता दूर होते. बांगड्या भरल्यामुळे विवाहित स्त्रीचा पती व मुलगा यांना दीर्घायुष्य लाभते अशी सुद्धा मान्यता आहे.
सौ.
सौभाग्यवतींनी हातामध्ये बांगड्या घातल्यामुळे आपल्या पतीचे आयुष्य तर वाढतेच, परंतु आपल्या सासरचे भाग्यसुद्धा उजळते. आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा आशीर्वाद हा निसर्गाकडून आपल्याला मिळत असतो. त्याचप्रमाणे बांगड्या आपण जेव्हा घालत असतो त्यावेळेला आपल्याला अखंड सौभाग्यसुद्धा लाभत असते. बांगड्या भरत असताना शुक्रवार, सोमवार, बुधवार तर हे जे तीन दिवस आहेत तर ते अत्यंत शुभ मानले जातात. असे अगदी काही साधे सोपे नियम पाळून आपल्याला बांगड्या भरायच्या आहेत आणि बांगड्या भरताना आपल्याला चुकूनही इतर रंगांच्या बांगड्या न घालता आपल्याला हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला फक्त सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या हातामध्ये घालायच्या नाहीत. या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत.